नमस्कार मंडळी, मी मिनाथ वारंग, माझं सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. अशा व्लॉगच्या माध्यमातून आपण आहोत आपल्या कुडाळ तालुक्यातील नेरूर नगरी आणि या नेरूर नगरीतील वसुसेवाडी माडियवाडी या ठिकाणी आपण आहोत. आणि आज या ठिकाणी आपण आलो आहेत आपल्या या दशावतारातील एक नाट्यलेखक, ज्यांनी बरीच नाट्यकथा संकल्पना केली आहे. तसंच खलनायक टिक्सिन ग्रुपचे सर्वेसर्वा शाम सारंग यांच्या घरी आपण आता पोचलेलो आहोत. आणि आज या ठिकाणी यांच्या घरी विराजमान गणपती बाप्पा आहेत. तसंच त्यांच्या घरी एक चित्रदेखावासुद्धा त्यांनी सादर केलेला आहे. नेमकं कशा स्वरूपाचं आहे सर्व काही आज आपण आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत, माझा सिंधुदुर्ग मिनाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तसंच माझ्यासोबत जो आहे माझा आते भाऊ आहे, त्याला मी भाऊ म्हणतो, अर्जुन परब. मोरेश्वर दशावतार नाट्यमंडळ यांचा तो खास हितचिंतक आहे, त्यांचा नातेवाईक आहे. मी पण त्यांचा नातेवाईकच आहे, पण त्यांचा तो खूप फॅन आहे. आणि आज या व्लॉगच्या माध्यमातून हा जो काही चित्र देखावा आहे, तसंच गणपती बाप्पांचं दर्शन आहे, हे सगळं बघणार आहोत. चला तर आपण त्यांच्या घरी प्रस्थान करूया. या ठिकाणी असणाऱ्या आपण सारंग कुटुंबियांच्या घरी विराजमान गणपती बाप्पा जे आहेत त्यांचं सुरुवातीला आपण दर्शन घेऊया आणि तदनंतर जो चित्र देखावा आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती या ठिकाणी स्वतः सारंग कुटुंबियांतील हे जे काही चित्रकार आहेत त्यांनीच बनवलेली आहे, ती पण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर हा चित्र देखावा आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. नेमका कशा रीतीने या ठिकाणी सादर केलेला आहे हे सर्व या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी असणारा आहे, नेमकं त्याचं स्वरूप काय आहे हे सुद्धा आपण या सारंग कुटुंबियातील जे सदस्य आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुम्ही आत्ताच बोलल्याप्रमाणे सारंग हे सारंग बंधू आहेत आणि आजचा जो चित्र देखावा या ठिकाणी सादर केला आहे याविषयी आपण जाणून घेतोय. नमस्कार. सुरुवातीला नाव तुझं, ओळख.
नमस्कार, मी भूषण सारंग आणि हा चित्ररथ देखावा आम्ही साडेतीन शक्तिपीठांचा महिमा दाखवण्यासाठी इथे बनवला आहे. सो तुम्ही इथे पाहू शकता, ही इथे तुळजाभवानी आहे, इथे महालक्ष्मी आहे, आणि जिथे शक्ती असते तिथे शिवाचं प्रतीक म्हणून हे शिवलिंग इथे आम्ही सादर केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण इथे मागे पाहू शकता, ही सप्तशृंगी माता आहे, जी साडेतीन शक्तिपीठांचा एक भाग म्हणू शकतो आपण. आणि ही रेणुका माता. त्याचप्रमाणे हा एक जुन्या मंदिराचा आम्ही देखावा दाखवला आहे, म्हणून एक इथे कीर्तिमुखाच्या स्वरूपात एक प्रतिमा आम्ही वरती दाखवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. सो हे सगळं करताना आम्ही टाकाऊतून टिकाऊ ही कन्सेप्ट फॉलो केली आहे. आणि पूर्ण तुम्ही पाहू शकता की हे जेवढी आम्ही गुहा केलेली दिसते त्याच्यामध्ये आम्ही वेस्टेज जे प्लास्टिक असतं, आपण ज्याला आपण मेन कापड वगैरे म्हणतो, जे आपण पावसाळ्यात गुरांच्या गोठ्याच्या छपरांवरती वगैरे वापरतो, ते जे टाकून द्यायचं असतं, खराब झालेलं असतं उन्हामुळे वगैरे, त्याचा वापर करून आम्ही हा पूर्ण गुहेचा देखावा बनवला आहे.
तसंच हा जो काही चित्रदेखावा बनवलेला आहे, ही जी परंपरा आहे सारंग कुटुंबियांची, ती साधारणतः किती वर्षाची आहे, काय सांगाल?
ह्या परंपरेला साधारणतः म्हणजे माझा जन्मही झाला नव्हता त्याच्या अगोदरपासून आमचे भाऊ वगैरे, काका वगैरे यांच्यामार्फत ही परंपरा जपली जाते. तसेच आपण गणपतीची मूर्ती पण पाहू शकता. ही गणपतीची मूर्ती आमच्या काकांच्या गणपती शाळेत, म्हणजे ती आमच्याच फॅमिलीने बनवलेली आहे. आमचे मोठे काका यांच्या गणपती शाळेत ती बनलेली आहे. त्याचं मातीकाम माझा भाऊ सागर सारंग, जो मालवण तारकर्ली इथे राहतो, आणि मोठ्या काकांचा मुलगा याने त्याचं रंगकाम केलेलं आहे. आणि हा मंगेश सारंग.
मंगेश सारंग.
आणि हा पूर्ण चित्ररथ देखाव्याची कन्सेप्ट ही श्याम सारंग म्हणजे हा माझा भाऊ याची होती. आणि मी आणि माझा भाऊ मयूर सारंग यांनी त्यांना मदत करून वगैरे आम्ही हा एकत्रपणे देखावा सादर केला आहे.
तसंच ह्या ज्या काही मूर्त्या दिसत आहेत, ही जी चित्र दिसत आहेत, यांच्यासाठी लागणारं जे मटेरियल आहे ते कोणकोणत्या स्वरूपाचं वापरलेलं आहे, काय सांगाल?
ह्या मूर्त्या माझा भाऊ सांगू शकेल तुम्हाला जास्त.
ओके, निश्चितच.
माती
तसंच या सारंग कुटुंबियातील एक अनुभवी कलाकार, दशावतारी नाट्यलेखक, ज्यांची आपण बॅनरच्या माध्यमातून किंवा अन्य जे पडद्यामागचे जे खरे कलाकार असतात तशा स्वरूपाचं हे व्यक्तिमत्व. जास्तीत जास्त जणांना ह्यांचा चेहरा परिचित नसेल, नाव मात्र माहीत असेल. श्याम सारंग लिखित आपण विविध नाट्यप्रयोगांची जे बॅनर आहेत त्या ठिकाणी बघतो, तेच श्याम सारंग आपल्यासोबत आजच्या या चॅनलच्या माध्यमातून आहेत. हा जो काही त्यांच्या घरी चित्र देखावा आहे, त्यांचे बंधुराज आत्ता बोलल्याप्रमाणे ह्याची जी कन्सेप्ट आहे ती ह्यांच्या मनातून या ठिकाणी उतरवण्यात आलेली आहे बंधू राजांच्या सहकार्याने.
तर ह्या ज्या मूर्ती आहेत किंवा हे जे चित्र देखावा तुम्ही सादर केला आहे, यासाठी जी साधनसामग्री म्हणा किंवा ज्या मूर्त्या बनवल्या आहेत त्याविषयी काय सांगाल? म्हणजे कशा रीतीने बनवल्या आहेत, काय सांगाल?
या मूर्त्या मातीपासूनच बनवलेल्या आहेत आणि आम्ही माझा मित्र त्याच्याजवळ बनवलेल्या होत्या 4 वर्षापूर्वी. त्याचा वापर आम्ही इथे आणून केला.
ही जी मगाशी एक प्रश्न राहून गेला की लहानपणापासून ही परंपरा चालू आहे चित्र देखावा सादर करण्याची.
हां.
मधल्या काळात काही म्हणजे अपरिहार्य कारणामुळे तुमचं या ठिकाणी सादरीकरण झालं नव्हतं, त्याविषयी काय सांगाल?
ही परंपरा आमची जवळजवळ 2015पर्यंत कंटिन्यू होती. त्याच्यानंतर माझे वडील एक्सपायर झाले, त्याच्यानंतर काका, त्याच्यामुळे 8 वर्ष त्याच्यात गॅप पडली आणि त्या गॅपच्या बऱ्याच लांबणीनंतर हा यावर्षी आम्ही परत यावर्षी हे सादरीकरण केलं.
म्हणजे गणपती बाप्पाने पुन्हा कुठेतरी ही जी कला आहे, तुमच्या घरातील सर्व बंधुराज, चित्रशाळासुद्धा आहे, गणपती चित्रशाळा आहे, तसंच ही जी आवड आहे चित्रदेखावा सादर करण्याची, ही पुन्हा एकदा गणपती बाप्पाने सुरळीत चालू केलेली आहे. निश्चितच यासाठी तुम्हाला शुभेच्छा आहेत. हे जे सर्व मटेरियल वापरलेलं आहे, ह्याची जी पूर्णत्वास येण्यासाठी साधारणतः ह्याचा जो कालावधी आहे त्याविषयी काय सांगाल?
याचा कालावधी हा 8 दिवसातच आम्ही हे केलेला आहे. शक्यतो जास्त ते रात्रीचं काम करायचो आम्ही, दिवसाचा तो शाळेचं काम करतो, मी गणपती बनवायच्या याच्यात असायचो. त्याच्यामुळे हे रात्री काय होईल तेवढं रात्रीचं काम करून आम्ही हे पूर्ण केलेलं आहे.
आणि यासाठी घरातील इतर जे सदस्य आहेत त्यांचा कशा रीतीने तुम्हाला पाठिंबा?
माझे काका आहेत, त्यांचा पाठिंबा होता,
त्यांनी बऱ्यापैकी हे केलेलं आहे.
बऱ्यापैकी मदत केली आहे.
तसंच हा जो चित्र देखावा आहे त्या पाहण्यासाठी नेरूर नगरीतील प्रेक्षक असतील किंवा जे इतर भाविक आहेत ते सुद्धा आलेले आहेत. इतर गावातून कोणकोणत्या गावातून या ठिकाणी येत असतात भाविक या देखावा पाहण्यासाठी?
हां, सावंतवाडी, वेंगुर्ला इथून पण येतात,
ओके.
कणकवली, मालवण.
लांब लांबून या ठिकाणी भाविक या चित्रदेखावा तसाच गणपती जे बाप्पांचं दर्शन आहे ते घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. खूप छानरित्या ही जी शक्तिपीठं आहेत ती सादर केली आहेत. तर शक्तिपीठांचा महिमा थोडक्यात काय सांगू शकाल? जे काही शक्तिपीठ आहेत त्यांचा जो महिमा आहे तो यांच्याकडून आपण ऐकतोय, काय सांगाल?
चला तर आपण पहिल्यांदा बघूया ही तुळजाभवानी. तर तुळजाभवानीची कथा अशी आहे की ही तुळजापूर महाराष्ट्र इथे इथली निवासिनी आहे. तर तुळजाभवानी देवीचे प्रमुख स्थान तुळजापूर येथे आहे. असे मानले जाते की भ्रामरी देवीने एकेकाळी भंडासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्याचवेळी देवीने स्वतःचे रूप बदलून तुळजाभवानी देवीचे रूप घेतले आणि राक्षसाचा अंत. तुळजाभवानी देवीच्या शक्तिपीठाला मराठ्यांच्या काळात महत्त्व प्राप्त झाले. छत्रपती शिवाजी महाराज होते आणि ते स्वतः तुळजाभवानीच्या चरणी आपली तलवार समर्पित करून विजयाचे आशीर्वाद घेत होते.
तसेच या देवीचे महत्त्व म्हणजे तुळजाभवानीला युद्धात आणि संकटात विजय मिळवून देणारी देवी मानली जाते. तसेच इथे आपण पाहू शकता महालक्ष्मी ही कोल्हापूर निवासिनी आपण अंबाबाई म्हणतो. याची कथा अशी आहे की महालक्ष्मी देवीचे स्थान हे कोल्हापूर येथे आहे. पुराणांनुसार देवी महालक्ष्मीने शंकराच्या शिवतत्वाची पूजा केली आणि मग तेथेच आपले वास्तव्य केले. महालक्ष्मी साक्षात धन, समृद्धी आणि शांतीची देवी मानली जाते. महालक्ष्मीच्या कृपेने प्रत्येक भक्ताला सुख, समृद्धी आणि यश लाभते. तसेच देवी महालक्ष्मीला धनाची देवी मानली जाते. <clears throat> हिचे महत्त्व म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी देवी विशेषतः सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देणारी देवी आहे. त्याच्यानंतर आपण इथे बघू शकता रेणुका माता. तर रेणुका माता ही माहूर निवासिनी आहे. रेणुका देवीचे पूजन महाभारत आणि पुराणांमध्येही वर्णन केलेले आहे की जेव्हा परशुरामाने आपल्या आईचा जिवंत करण्याची संधी मिळाली. रेणुका देवी आपल्या पुत्राच्या भक्तीमुळे पुन्हा जीवनात आली. त्यामुळे रेणुका देवीला मातृशक्तीचे प्रतीक मानले जाते. हिचे आईचे संरक्षण आणि ती आपल्या भक्तांच्या संकटात मदत करते. वणी महाराष्ट्र निवासिनी आणि हे पीठ आहे. करण्यासाठी देवी सप्तशृंगी पर्वतावर वास केला होता. सप्तशृंगी देवी ही आदिशक्तीचे रूप मानले जाते. तिचे रूप सशक्त हाताने सजलेले आहे. त्यात ती विविध आयुधे धरून महिषासुरासारख्या राक्षसांचा नाश करीत आहे. त्यांच्या जीवनात.
यंदाच्या ज्या शक्तिपीठ आहेत हे चित्र देखावा तुम्ही सादर केलात. या अगोदरची जी परंपरा होती ती साधारणतः तुमच्या आठवणीतील जी चित्र देखावे आहेत त्यांची नावं काय सांगाल साधारणतः तुमच्या माहितीप्रमाणे?
याआधी म्हणजे मी 12वीत असताना आमच्या काकांनी सुरुवात केली. काकांनी पहिल्यांदा दगडूशेठ हलवाईचं जे मंदिर आहे ना त्याचं डेकोरेशन केलेलं. त्यानंतर आम्ही यशोदा केलेली, त्याच्या मांडीवर कृष्ण झोपाळ्यावर. त्याच्यानंतर राधाकृष्ण केलेला आहे, जे कृष्णाचं प्रतिबिंब बघते पाण्यात ते. त्यानंतर आम्ही अमरनाथ यात्रा बनवलेली. त्याच्यानंतर अशी बरीच काही ते केली आणि त्यानंतर अय्यप्पा स्वामी केलेला.
म्हणजे बऱ्याच ज्या काही अध्यात्मामध्ये सांगण्यात येणाऱ्या ज्या काही कथा कथा आहेत तथा जी काही कथानकं आहेत ती या ठिकाणी सादर करण्याचा या सारंग कुटुंबियांनी प्रयत्न केलेला होता. अजून काय सांगाल?
सगळ्यात शेवटी म्हणजे आमचं हे बंद व्हायचं तो शेवटचं चित्र होता, तो म्हणजे आमचा शंकर आणि पार्वती जे वनवासात जातो रागाने तो.
तो सीन या ठिकाणी सादर करण्यात आला होता. निश्चितच आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून सारंग कुटुंबियांनी हा जो काही चित्र देखावा सादर केला आहे तो थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत असणार आहोत. तोपर्यंत गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया! मोरया!